हाय. आधी एक ब्लँकेट पाहिजे.
हा झोपून टाकाव काय? तर गाईज
मला झोप लागली.
हे लोक सगळीकडे मलाच ऑब्झर्व करतात. ही सकाळी एवढ्या सकाळी उठली कशी काय, ही पोरगी कशी काय आली आहे एवढ्या माणसांमध्ये चहा आणि पोहा खायला.
आणि मुलगी कशी, आणि इथे एकच माणूस चालले हो. अरे बाई पण चालली एक बाई आणि माणूस भूत हो. पहाटेचं भूत बघा इथं. हॅलो गाईज, welcome. पहाटेच्या 3:30 वाजता गुड मॉर्निंग अँड कसं काय हे बघा, आम्ही पहाटेच्या 3 वाजता परत आज उठून चाललोय पोहे खायला, इथलं फेमस. आणि इकडे बघ कोण आमच्यासोबत आले, अनन्या. याला लय मजा येते आम्हा दोघांना उठवून, ही लय हुशार आहे. आम्हा दोघांची झोप मोड करून पहाटेच्या 3:30 वाजता उठवला फायनली. आणि आम्ही परत आता चाललोय पोहे खायला. लय खतरनाक झोप लागलेली तरी उठून हसतोय आणि खतरनाक कसं उठवलं याला, जरा पण झोप दिसत नाही डोळ्यावर, पण आम्हाला तर राहिले.
कोण आहे का असं जे रात्रीचे 3:30 वाजता उठून, 3:30 वाजता उठून पोहे खायला जात असते?
हा उठून हा ये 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 तुझी पडत
नाही ना.
असते तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
होत. हा असं तर कळून नक्की सांगा. येतोय येतोय.
<laughs> मी तो हो.
हे बघा गाईज, पहाटे 3:30 वाजता सन्नाटा आणि इथे एकच माणूस चालले हो. अरे बाई पण चालली एक बाई आणि माणूस भूत हो. पहाटेचं भूत बघा इथं. सगळी माणसं झोपल्यात आणि यांच्या दोघांचं काय सुरू आहे.
3:30 वाजले आहेत. आयुष्यात मी पहिल्यांदा 3:30 वाजता उठून कुठेतरी नाश्ता करायला चालले असं झालंय आज.
<laughs> हिला बोललो पण होतो मी की तू वर्धाला येशील ना तर तुला 3:30 वाजता नेणार म्हणून.
हो ना. त्याच दिवशी जायचा प्लॅन होता आपला, पण मी उठलीच नाही.
त्याच दिवशी होता प्लॅन.
आम्ही दोघंच गेलो, हे तेव्हा पण मला हसून
आम्ही दोघं जणच गेले ना.
पण आज आम्ही अजिबात झोपलो नाही.
हसून
झोपलो पण एकदम थोडं थोडं असं असं करत झोपलो.
थोडं थोडं डुलक्या घेऊन
आणि उठलंच. हे तर जरा पण झोपलं नाही.
फायनली आजचा टार्गेट कम्प्लीटच केला.
तर आज तर्री पोहा खाऊ आपण.
चला जा. तर फायनली आम्ही आलो आणि बघा पोहे पण घेतले. इकडे दोघं पार्टी करायला पोहेची पहाटे 3:30 वाजता.
Mission complete.
Mission complete झाला. आज उठायचं म्हणलेलं तर ठरवलं तिघांनी. आम्ही दोघं जरा हे झालतो, शिवून आम्हाला उठवलंच, हसायला लागलाय बा आता. चला या पोहे खायला तुम्ही पण. एक वाटी तर संपली तिघांची पण, आणि अजून आम्ही अजून एक एक खाणार आहे, कारण की अजून खवाट आले ना. चला सो गाईज, तर परत आम्ही घेतले पोहे आणि आता आम्ही इथं बसून खायला आलो बघा, तिघं पण एक एक जागायला.
दुसरा राऊंड चालू आहे आमचा. दुसरी प्लेट आहे ताईची पण, सरची पण.
फायनली आमचं खाऊन झाले पोहे. टोटल आम्ही 90 रुपयेचे पोहे खाल्ला आज. 3 प्लेट आहे.
जास्त काय कॉस्टली नाही आहे, फक्त 15 रुपये प्लेट.
कॉस्टली नाही पण टेस्ट आहे आणि मॉर्निंगला भारी वाटते, एकदम भारी.
एकदम टेस्ट पण एक नंबर.
सो चला आता आम्ही जातो चहा प्यायला तिकडे. चला आता आम्ही आलोय चहा प्यायला. हे बघा मागं चहा आहे आता ते.
3:30 वाजतापासून आलं तर सगळे लोक सगळीकडे मलाच ऑब्झर्व करतात. ही सकाळी एवढ्या सकाळी उठली कशी काय, ही पोरगी कशी काय आली एवढ्या माणसांमध्ये चहा आणि पोहा खायला.
आणि मुलगी कशी. तर एक आम्ही आज पैज लावलेला तिघांनी, आज यायचं म्हणजे यायचं. आणि मेन म्हणजे पैज ह्यांनी लावलेला शिवणे की ह्या दोघांना न्यायचं म्हणजे न्यायचं, है ना. चला फायनली चाय आली आहे ना.
हे आलाय गरम गरम.
Thank you so much. कसे भारी का नाही? पिऊ पिऊ वाटतं का नाही चहा? मजा आ गया. हे बघा गाईस, एवढा पहाटे चहा पिऊ वाटतं का नाही तुम्हाला कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आता आम्हाला तर लय आवडते. इकडे बघा 2 मेंबर्स आहेत आपले. आ हा, आळस, इकडे एक आळस. वा क्या बात आहे. झोप मोडून पोहे खाऊन चहा पिऊन हायवेवर निवांत वातावरण.
गुड मॉर्निंग.
मागं डोंगर आहे, इकडं शांत वातावरण, इकडे शांत वातावरण, सुकून. आहा
गाडी दाखवता ना.
धुंदी आली रे, धुंदी आली, धुंदी.
सुस्तावले, धुंदी आली बघा
धुंदी आली.
चहा चहा असं वाटतं इथंच एक गादी आणि एक ब्लँकेट.
त्याला. हा झोपून टाकाव का.
झोपून टाक. खरंच झोप लागली आहे.
तर गाईज आम्ही आता इथं बसलोय हायवेच्या कडेला, मस्त सकाळची वाट पाहत सहज बसलोय आम्ही आता इथं. मॉर्निंग झाली आता थोडी थोडी. हे बघा उजडायला लागलंय थोडं थोडं. आता लाईटा पण बंद होतील थोड्या वेळात. गाड्या जातात. मस्त हायवे मोठा आहे दोन. आम्ही लास्ट टाइम पण आलो होतो, म्हणून आज ह्या टायमाला अनन्याला घेऊन आलो. आम्ही ठरवलेलंच मी आणि शिवनं की अनन्याला घेऊन यायचं. आम्ही दोघंच येणार होतो आज, पण ती जागे राहिली रात्रभर, झोपली नाही. आम्ही पण, मी जरा 3:30ला जाऊन झोपायचं म्हटलं, जरा 3:30 पर्यंत, 3:30 वाजता उठव. मग 3:30 वाजता उठवलं मला आणि आलो. तर गाईज मस्त वातावरण बघितलं आम्ही सगळं. आज पहाटे 3:30 पासून ते आत्ता 6 पर्यंत आम्ही कंटिन्यू एन्जॉय केला हर एक मोमेंट. भारी वाटते मॉर्निंगला, तुम्ही पण जात असेल, भारी वाटायला आम्हाला.
झोपलोच नाही आम्ही आज.
आता आम्ही घरी जाणार आहे. चला, सो तुम्ही बघितलं इथलं वातावरण कसं आहे.
आणि कोण कोण लवकर उठते सांगा. आम्ही 3:30ला उठले, रोज उठत नाही, रोज 6ला उठते. इथं आल्यापासून आम्ही लेट उठायला लागले थोडं, है ना, कारण इथलं टायमिंग जरा वेगळं वेगळं होते ना, सगळं बदलते कामं वगैरे. सांगलीला आम्ही करेक्ट ही 5ला उठते आणि मी 6ला उठते. आणि इथं आज तेवढं आम्ही 3:30ला उठलो. शिव, तू कितीला उठतेस इथं रोज आम्ही नसल्यावर?
7:30-8 वाजता.
7:30-8 वाजता हा उठते. तो चला, मस्त वातावरण एन्जॉय केला आम्ही. आता जातो पुढं, तुम्हाला बघायला मिळेल काय काय होणार आहे, कंटिन्यू बघत राहा. तर गाईज, आज आम्ही आलो होतो काकांकडे कपडे शिवायला टाकायसाठी आणि ह्यांच्याकडे मी आज पहिल्यांदाच टाकणार आहे, पण इथलं वर्धामध्ये यांनी एकदम लईच फेमस आहेत कपडे शिवण्यासाठी, एकदम परफेक्ट फिटिंग असते यांची. त्यामुळे मी म्हणलं आता गावाला जायच्या आधी कपडा घेतला आणि आज शिवायला टाकायला आलो. आणि हे आमच्या एकदम जवळचे काका आहेत, रोहिणीची फ्रेंड प्रिया, त्यांचे पप्पा आहेत. आणि वर्धामध्ये जे जे कोणी असेल त्यांनी नक्की या इथं. तुम्ही ॲड्रेस सांगा काका.
शिक्षक कॉलनी, शिवमंदिर रोड, पिपरी मेघे, वर्धा.
आणि इथलं एकदा तुम्ही बघा फिटिंग, मग नंतर तुम्ही इथंच येणार, मला सांगायला पण लागणार नाही.
आणि हा व्लॉग बघितल्याच्या नंतर रिव्ह्यू नक्की द्या की तुम्ही इथे म्हणजे जे लोक आणि आलेत आणि ज्यांनी ज्यांनी इथले कपडे शिवून ट्राय केलेत ते नक्की नंतर व्लॉग मध्ये कमेंट करून नक्की सांगा.
मी शॉपचं नाव पण दाखवतो तुम्हाला आणि हे कपडे झाल्यानंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये ते घालून पण दाखवतो हे सगळं तुम्हाला, मग तुम्हाला समजेल फिटिंग वगैरे.
फिटिंग वगैरे सगळं. हा,
चला बाय काका. तर आम्ही लस्सी पिली आणि तिथं गेलो एका रिसेप्शनला, जेवलोच नाही आम्ही.
रिसेप्शन मध्ये तिथे जेवलोच नाही. हो.
मग 12 वाजता घरी गेलो, भूक लागली. मग तुम्ही होय किती किती रुपये शिलाई अशी, किती शिलाई पॅन्टची अशी?
375.
300. तर आम्ही परत आलतो प्रियाच्या घरी. तर परवा दिवशी तुम्ही बघितला मागच्या ब्लॉगमध्ये आम्ही जेवायसाठी आलतो. आज आम्ही आलो शर्ट कपडे फिटिंग, कपडे शिवायला टाकायसाठी. सो काकू आम्हाला, आम्ही जातो जातो म्हणून तर काकू म्हणतात नको सरबत पिऊन जावा, खाऊन जावा.
तुझं आता इथंच बसलं काय बनवतात
मग आम्ही थांबले आता सरबत बनवायला पिऊन जाणार. आणि हे बघा,
येऊन बसायचं.
अरे ब्लॅक अँड ब्राऊन
ते कसे येऊन बसले. तुझं नाव काय?
मल्हार मल्हार
मल्हार, अरे वा.
मल्हार सोबत व्हिडिओ
दादा, ए दादा,
हाय हाय.
जायचं आहे म्हणून, कार्यक्रमाला जायचं आहे म्हणून, नाही तर आपण करूनच दिला असता.
पहिले होऊन जात होता. हो.
नाही काय नाही, निवांत आहे, आपल्याला टायमिंग लय आहे की नाही तुम्हाला पण.
कार्यक्रमाचाच कार्यक्रम नाही तर होऊन जात होता, मी सोबत जातो.
नाही, होऊन जातो, तुमच्या सोबतच चालला जात होता.
बरं, काही हरकत नाही, आता घेतो नाही त्यांना.
चला असं आता नंतर.
नाही, निवांत.
आता पुढच्या वेळेस कसं करायचं, तिथंच माप घेतला का तिथंच काकाला देऊन देत जा.
आता मापच राहते ना का?
हा, आता
हो, आता एकदाचा माप घेतला
आणि माप घेतला,
बस बस तिथून
ना, फक्त कापड
माप राहते.
आणि त्यात
आणून द्यायचं.
पप्पाची तर किती वर्षापासून माप तेच चालू आहे.
आणि कपडे त्याच दुकानात ठेवायचे.
फक्त
गाईज, तर आता आमचं सगळं माप वगैरे देऊन झालं शर्ट पॅन्टचे आणि आता काकांना आणि काकूंना व्हिडिओत पण घेतले, व्हिडिओ पण लवकरच येणार आहे. सो आता चला काका, बाय, आम्ही जातो, Bye.
Bye bye. Bye.